नमस्कार, मी कविता, कविता'स स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मशरूम मसाला रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मशरूम मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून त्याचे वरचे जे स्किन असते ती साल काढून घेतली आहे आणि 2 पीस करून घेतले आहेत मधून सुरीने. हे बघा अशा प्रकारे. मशरूमची भाजी बनवण्यासाठी एक शिमला मिरची घेतली आहे, त्याचे एवढ्या साईजचे असे पीस बनवून घेतले आहेत, हे बघा कट करून. आणि तसंच एक कांदा घेतला आहे मी मोठा, आणि त्याचे पण अशा प्रकारे मी पीस करून घेतले आहेत, हे बघा. आणि एक टोमॅटो घेतला आहे, तो पण अशा प्रकारेच कापून घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी मी 2 छोटे कांदे घेतले आहेत बारीक चिरून आणि 2 टोमॅटो घेतले आहेत, त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. मसाल्यामध्ये मी 1 चमचा घरगुती मसाला घेतला आहे आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, धने जिरे पूड अर्धा चमचा घेतला आहे आणि पाव चमचा मी हळद घेतली आहे आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट लागणार आहे आणि चवीपुरतं मीठ. इकडे मी मीडियम फ्लेमवरती एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये शिमला मिरची घेतली आहे आणि कांदा घेतला आहे अशा पीस करून, ते परतून घ्यायचं आहे. अर्ध शिजवून घ्यायचं आहे 80%. जरासं त्याच्यामध्ये मीठ टाकूया आपण. शिमला मिरची पण कांदा शिजलेला आहे, हो, आता हलकासा तुटतोय. आता आपण हे काढून घेऊ एका भांड्यामध्ये.
एका प्लेटमध्ये शिमला मिरची आणि कांदा काढून झाल्यावरती त्याच पॅनमध्ये
पुन्हा 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि मशरूम आपण कट करून घेतले ते पण तशाच प्रकारे परतून घ्यायचे. त्यामध्ये पण आपण थोडंसं मीठ टाकूया.
मशरूम पण आपले तेलामध्ये शिजवून झालेले आहेत. आता आपण ते पण काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये आपल्याला आता भाजी बनवायला घ्यायची आहे. त्यासाठी 3 ते 4 चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम व्हायला देऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण कांदा टाकू बारीक चिरून घेतलेला आणि तो पण तेलामध्ये भाजून घेऊ. कांदा हलकासा भाजला झाला की आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूया 1 चमचा. ती पण कांद्याबरोबर भाजून घेऊ. कांदा तेलामध्ये गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण मसाले घेतलेत ते टाकू, पण मिक्स करूया. टोमॅटो पेस्ट घेतली आहे ती पण टाकू मसाले मिक्स केल्यावर.
टोमॅटो पेस्ट टाकल्यावरती मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटायला द्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे.
मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण एक टोमॅटो घेतले असे पीस करून ते टाकू.
चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ पहिलं थोडं टाकायचं. आपण पहिलं शिमला मिरची आणि मशरूम आणि तेलात शिजून घेतले, त्याच्यामध्ये पण आपण थोडंसं मीठ वापरलेलं, त्यामुळे मीठ थोडं टाकायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण शिमला मिरची, कांदा आणि मशरूम घेतलेले तेलात परतून ते पण टाकूया त्या मसाल्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करूया. पाणी एकदम जरासं टाकायचं आहे. मशरूमला पुन्हा पाणी सुटतं म्हणून जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आणि स्लो गॅसवरती याला शिजवून घ्यायची भाजी. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं स्लो गॅसवरती भाजी शिजवून घेऊया आपण. 2 ते 3 मिनटं झालेली आहे. झाकण काढून भाजी आपण चमच्याने ढवळून घेऊ आणि पुन्हा 2 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊयात. मस्त अशी झणझणीत मशरूम मसाला भाजी बनवून तयार आहे. किती छान कलर आलाय बघा. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.